जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसमध्ये आपण आलेलो आहे सावंगी जिल्हा परिषद गटामध्ये. त्यामध्ये समीर उस्मान सय्यद हे जिल्हा परिषदचे उमेदवार आहेत. त्यासोबत श्रीमती यमुनाबाई कडुबा गुंजाळे हे सुद्धा सावंगी गटात आपल्याला बघायला मिळत आहेत. आ, आता सध्या राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत काय नेमकं त्यांचं नियोजन आहे. काय आता सध्या तुमचं नियोजन आहे?
आमचं नियोजन अ, ठरलेलं आहे. आमच्या गावकऱ्याच्या वतीनं आणि आमचे जे मतदार जे आहे, सावंगी, नायगाव, वाडी, रालपट्टी तांडा, गौंदरी तांडा, चौकवाडा, चिम्मनपीर, चित्ता तांडा, चारोळी, इकडे अ, पळशी, माहुली, पिसादेवी, पोखरी, मांडगी हे जेवढे आमच्या जिल्हा परिषद गटामध्ये अ, गावं येतात, त्या गावामधनं जे आमचे मतदार आहे राष्ट्रवादीचे, त्यांचा आम्हाला भरपूर असा प्रतिसाद भेटू लागला आणि त्यांना आतापर्यंत इकडं अं, हे जे भाजपवाले आणि काँग्रेसवाले यांनी इकडचा राष्ट्रवादीचा उदय होऊ नव्हता दिला, जो त्यांचा आवाज दबलेला होता आतापर्यंत, त्यांचा पूर्ण आवाज आज राष्ट्रवादीच्या माध्यमातून ते आमच्यासोबत आवाजासोबत आणि मतासोबत आमच्यासोबत येणार आहे. आमचे जे विकास काम आहे, जो लेखाजोखा आहे आमचा पक्षाचा, ते तर आम्ही आता आमच्या अं, सूचकामध्ये मतदारापर्यंत पोहोचणार. आणि जे काय थांबलेले काम आहे आमचे, ते जे काय नळाचे असतील किंवा पाण्याचा प्रश्न असेल, तो आम्ही पूर्णपणे आमच्या माध्यमातून जे र- थांबलेले अं, र- रस्ते, रस्त्यामध्ये जे काही अडथळे निर्माण झालेले ते आम्ही जिल्हा परिषदेच्या गटातून समीर भैया करणारच आहे. त्याच्या माध्यमातून मी पण आमच्या आईच्या, जे माझ्या आई जेव्हा अं, या गणातून उभी आहे, सावंगी गणातून यमुनाबाई गुंजाळे यांच्या मा- या- यांच्या अं, प- प- प्रयत्नातून आम्ही सर्व काही कामं मार्गी लावणार आहोत.
माध्यमातून
काय वाटतं बरं तुम्हाला, आता कोणत्या कोणत्या समस्या अं, जास्त तुम्हाला अनुभवतात, तुम्ही प्रचार करताय?
आमच्याकडे तर जास्त रे ते अ, अ, आमच्या घरकुलचे जे बरेचसे महिला मंडळाचे काम थांबलेले आहे. जे घरकुल आले योजना आहे ते आमच्या अगोदर काही लोकांनी ते देऊच दिल्या नाही, खाऊन टाकल्या तिकडे. ते प्रश्न जास्त आम्हाला महिलांचे मार्गी लावण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे.
विहिरींचे, शेतकऱ्यांचे विहिरींचे कामं.
अं, निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिले काय काम?
सर्वात पहिले आम्ही प्राधान्य देणार पिण्याच्या पाण्याचं. आमचं सर्वात जास्तीचं प- आम्हाला जेव्हा आता आम्ही अं, मी ग्रामपंचायत सदस्य सदस्य असल्यामुळे सर्वात जास्त प्रॉब्लेम येतो महिलांचा की पाण्यासाठीच बस आम्हाला.
निश्चितच.
सोबत सहकारी होते वरुण भैया पात्रीकर, शेजूळ साहेब, त्याच्यानंतर मस्के साहेब, हे आम्ही जुने कार्यकर्ते साहेबांचे. आणि याच्यात झालं असं की आमच्या युवा फळीला कुठंच विचार केला नाही साहेबांनी आणि कुठंतरी आम्हाला शंका येते का इथं काँग्रेसला पाडण्यासाठी हे उमेदवार दिलेले का कशासाठी दिलेले? आज सध्या रोजी जे उमेदवार दिलेले या लोकांचे बॅकग्राऊंड ते एम I मधून आलेले लोक.
त्यांना साहेबांनी पुढाकार दिला. ठीक आहे, जे असेल ते असेल, पण आज आम्ही राष्ट्रवादीच्या माध्यमातून आमच्या लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय आणि यावेळेस राष्ट्रवादी आपल्या गणात गटात राष्ट्रवादीचाच विजय होणार.
तुम्ही एकनिष्ठ कार्यकर्ते होते, वरुण भैया असेल, तुम्ही असं आंदोलन केलं होतं कल्याण काळे सोबत, मग काय मागणी झाली नेमकं?
हो. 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 मागणी हेच हेच होती साहेबांना, व आम्ही जुने कार्यकर्ते आणि युवा चेहरे तुमच्या पक्षाचे, आम्हाला कुठेतरी पुढे पाठवा, आमच्या गटात गणात आम्हाला चेहरे द्या. पण साहेबांनी आता ते साहेबांना माहीत साहेबांनी काय निर्णय घेतले, कसे घेतले. आता आम्ही साहेबांना खूप प्रयत्न केलं, आमचे जे सोर्स होते सगळे साहेबांकडे सोर्स लावले, बाबा आम्हाला तिकीट द्या. वरुण भैयांनी आमच्याहून जास्त मेहनत घेतली, त्याच्यानंतर शेजूळ साहेबांनी आमच्याहून, म्हणजे आम्ही असे कार्यकर्ते होते का आम्हाला कशाचीच गरज नव्हती. साहेब उभे राहिले म्हणजे आम्ही म्हणजे असं गटात तटात नाल्या खोल्यात फिरून कामं करायचो. आमच्या सोबत असं अन्याय केलं. आज आम्ही राष्ट्रवादी सोबत आलो आणि साहेबांनी जे लोक दिलेले आहे, साहेबांनी विचार करायला पाहिजे होतं का आपण काय देतोय. आज आम्ही युवा चेहरे, ग्रामपंचायतमध्ये मी मेंबर होतो, पाच वर्षात मी एक कोटी रुपयाचे कामं केले गावात. एक मेंबर असताना मी एक कोटी रुपयाचे काम करू शकतो. जिल्हा परिषदला मी मेंबर निवडून गेल्यावर नायगाव झाला, नायगावमध्ये आमचे काहीच कामं झालेले नाही. सध्या तिथं गल्ले नाही, ड्रेनेज लाईन नाही. नायगावचं सगळ्यात पहिले अगोदर आम्ही नायगावचं काम चालू करू, कारण आमच्या गावात आम्ही एवढ्या सुविधा केलेल्या आहे का आम्हाला गावात काम करायची एवढी गरज नाही. आम्ही सुरुवात नायगावपासून करू, तो आपल्या पूर्ण गणात, आणि इकडे पळशीपासून चालू करू, इकडे पूर्ण मावलीपर्यंत. जनतेला एवढंच आव्हान आहे की ह्या वेळेस राष्ट्रवादीकडे बघा आणि माझ्यासोबत सर्व जातीचे समाज आहे आणि माझा बॅकग्राऊंड चेक करा, आपले नातेवाईक लोकांना फोन करा, विचारा तर राष्ट्रवादीचा दोन्ही कॅन्डिडेट, आमचा पळशीचा तिसरा कॅन्डिडेट, हे तिन्ही लोक कसे चेहरे आहे. आम्ही तिन्ही युवा चेहरे आहे. आता यांची आई आहे, आमचे यांची आई आमची आई आहे आणि काम करणारा आमचा संजू भाऊ आहे. संजू भाऊ पाच वर्ष ग्रामपंचायत मेंबर होता. संजू भाईच्या माध्यमातून बी आमच्या गावात भरपूर कामं झालेली आहे, माझ्या माध्यमातून झालेले आहे. आमच्या गावातली बॉडी आणि आमच्या गावात खेळीमेळीचं राजकारण होत. आज माझ्यासाठी माझं गाव पूर्ण एकजुटलेलं आहे, पूर्ण समाज माझ्यासोबत आहे. तर कुठेतरी आपल्या गटातल्या लोकांनी विचार करायला पाहिजे का हा गाव माझ्यासाठी एकत्र होतोय. इथं कोणताच पक्ष असं नाही, इथं सगळ्या पक्षांचे लोक आज राष्ट्रवादी सोबत आलेले आहेत. त्यांनी त्यांचे पक्ष बाजूला ठेवले आणि आज राष्ट्रवादी सोबत काम करतायत. याच्यामुळे बाबा आमच्या गावातला उमेदवार आहे आणि आमच्या युवा चेहरा आहे आणि जे पण उमेदवार नवीन आलेले आहेत तर ते त्यांच्यात ती कॅपॅसिटी नसन किंवा काय आहे ते त्यांचं माहीत, पण आमच्यात ते आहे, आम्ही करून दाखवू आणि राष्ट्रवादीच्या सोबत राहून गावकऱ्यांचं जेवढं होईल तेवढा फायदा करू, त्याच्यानंतर गणातलं करू, गटातलं करू.
माझं नाव समीर सय्यद आहे, मी ग्रामपंचायत मेंबर आहे सर.
निवडणूक चालू आहे, राष्ट्रवादीचे उमेदवार पण तुम्हाला भेटले.
हो, त्यांनी भेटून मला हे केलं की बुवा आता आपल्याला तिकीट मिळालेलं आहे गावातलं म्हणून. त्या हिशोबानं समीर भैया हा म्हणजे काम करण्याच्या बाबतीत तर त्याला काही तडजोडच नाही त्याच्याजवळ. काम पण चांगल्या पद्धतीचं करतो, कुठं काही माहिती मिळाली तर तो हजर पण होतो. त्या हिशोबानं गावचा एक
तुम्हाला काय वाटतं की तेच उमेदवार पाहिजे?
होतकरू मुलगा आहे तो एक उमेदवार, म्हणजे त्याच्या याच्यामध्ये करण्याची एक हे इच्छाशक्ती आणि कुठलंही काम तो एकदम धडाडीनं करण्याचा प्रयत्न करतो.
त्यांच्या विरोधात बीजेपी आहे, काँग्रेस आहे, भरपूर पक्ष आहे.
हो,
आता ते उमेदवार आणि या उमेदवारात काय फरक आहे?
आता तरुण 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 चेहरा असल्यामुळे त्याला आता ग्रामपंचायत मध्ये आम्ही त्याचा अनुभव घेतलेला आहे. काम करण्याची जी पद्धत आहे त्याची एकदम चांगल्या प्रकारे आहे आणि बरेचसे काम करून दाखवले त्यानं.
आता सध्या कोणत्या कोणत्या समस्या आहेत तुमच्या वॉर्डात?
आता सध्या तर गावामध्ये आमच्या समस्या जवळपास बऱ्याचशा निवारण झालेलं आहे. राहिला एक ड्रेनेजचा प्रश्न आहे, जो म्हणजे ड्रेनेज पण झालेलं आहे, पण त्याचा जो याचा प्लॅन्ट असतो तोच एकमेव समस्या गावामध्ये, आणि इतर गावामध्ये तो भरपूर कामं करण्याची त्याची.
मी शरद पवारांचा निष्ठावान कार्यकर्ता आहे, पण आमच्या पा पाळामुळं हे घड्याळीसोबत जोडले गेलेले आहे, त्याच्यामुळं आमचा फक्त समीर भैया यांना सपोर्ट राहील. आणि गावातील अ, अ, नेते आहेत, म्हणजे अ, निवडणुकीला उभे राहिलेले आहेत, म्हणून आमचा सपोर्ट त्यांनाच राहील.
काय वाटतं बरं, आता सगळे उमेदवार आहेत, त्यात समीर भैया कसं सक्षम होतील?
कारण की ते ग्रामपंचायतमध्ये आज माझी आई पण सदस्य आहे आणि ते सोबत काम केलेलं आहे त्यांनी. त्यांचं काम पण खूप उत्कृष्ट पद्धतीचं आहे आणि अ, समजा काम पण घेतलं ना तर अ, करून दाखवण्याची धमक आहे. परत असं असं काही नाही का भेसळ कामं, ओरिजिनल काम आहे. परत तुम्ही वाटलं तर गावात गावात जाऊन बघा त्यांचे कामं कसे झालेले कसे नाही.
काय वाटतं बरं आता जनतेत काय वाटतं बरं आता सध्या तुम्ही फिरताय?
जनतेत सध्या तर नाही सांगू शकत काही, पण मग आता आम्ही प्रचार करू, त्या त्यानुसार आम्ही आमचे पूर्ण ताकद लावू, जोर लावू.
बरं, काय सांगाल जनतेला आता मतदान करण्यासाठी?
आमच्या उमेदवारांना मतदान द्या.
चांगलं.
काय सांग
काय सांगाल आता सय्यद भैया उभे आहेत, त्यांच्याबद्दल काय वाटतं?
सय्यद भैया, समीर सय्यद आमचे मित्र, धडाडीचे, अर्ध्या रात्री कामं येणारे आहेत, त्यामुळे आम्ही त्यांना निवडून देण्याचा पुरेपूर प्रयत्न करू.